चला, स्वामींजवळ आलेलो आहोत आपण. साडेदहाची आरती. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
ए, हे फळं अशी याच्यावरच ठेवू का?
हा हा पैसे आणि ती वाटी. हो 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 म्हणजे ना बरं. आणि मग काय असं हे काय माझा दोष नाही.
ओम नमः शिवाय. Mahashivaratri आज आहे, तर Mahashivaratri स्वामींसाठी नैवेद्य आणलेला आहे उपवासाचा. खिचडी आणलेली आहे, रताळाची खीर आणलेली आहे, रताळा आणि राजगिरा पिठाची पुरी आणलेली आहे, बटाट्याची भाजी आणलेली आहे, शेंगदाण्याची आमटी आणलेली आहे, दही, पापड, हे सगळं उपवासाचं आहे. आणि Mahashivaratri आहे त्यानिमित्त आता शिवरुद्राभिषेक होणार आहे आणि उसाच्या रसाचा अभिषेक असतो. सगळ्या महिला आता जमतायत. आता आम्ही हे स्वामींना नैवेद्य दाखवते आणि तो आरती पाहायला मिळते. स्टॉप करत करत हे एक एक वेळेस घेतलं तर चालतं.
ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्राह्मणाय स्वाहा, मध्यमपान संचयामि. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्राह्मणाय स्वाहा. हस्तप्रक्षं समर्पयामि, मुखप्रक्षं समर्पयामि, उत्तरप्रक्षं समर्पयामि, उकरोदनार्थे चंदन समर्पयामि. श्री स्वामी समर्थ देवता नैवेद्यं समर्पयामि. श्री स्वामी समर्थ देवता नैवेद्यं समर्पयामि. श्री स्वामी समर्थ देवता नैवेद्यं समर्पयामि.
अरे, ते उपवासाचं कशाला टाकता आपण?
बिंदुरूपे अचल अभय निर्गुण निराकारा योग माया अर्ध मात्रा विसरी भव पसारा ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा पीतवर्ण आकार मात्रा ब्रह्मा सुजकारा उकार जी मृतवर्ण रक्षसी अखिल चराचरा ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा.
स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ.
नमः. सर्वदेवेभ्यो नमो नमः. श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. ज्या ज्या सूचना आता दिल्या जातील अगदी काळजीपूर्वक. देवेशं देवितमेदायुः. ओम सत्यसवः स्वस्ति न पूषा विश्ववेदा स्वस्ति न तार्क्ष्यो स्वस्ति न बृहस्पती ददातु. ओम शांतिः शांतिः शांतिः. पाणी हातात घेऊन धरा धरून ठेवायचं आहे.
हम्म.
ओम गोविंदाय नमः, ओम विष्णवे नमः. रिकाम्या वाटीमध्ये सोडून द्यायचं पाणी.
तांदूळ
सोडायचं काय?
नमस्कार करा हात जोडून.
हम्म, इथे सोडलं.
ओम मधुसूदनाय नमः, ओम वामनाय नमः, ओम श्रीधराय नमः, त्रिविक्रमाय नमः, ऋषिकेशाय नमः, ओम पद्मनाभाय नमः, ओम संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, दामोदराय नमः, ओम प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, अधोक्षजाय नमः, ओम नरसिंहाय नमः, ओम अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, ओम हरे नमः, ओम श्रीकृष्ण परमात्मने नमः. आता प्राणायाम करायचा आपल्याला माहिती आहे. अगोदर मधली दोन बोटं, करंगळीच्या बाजूची दोन बोटं डाव्या नाकपुडीवर ठेवायची, बंद करायचं. उजव्या नाकपुडीनं श्वास घ्यायचा, उजवी नाकपुडी अंगठ्यानं बंद करायची. दोन्ही नाकपुड्या बंद असतात त्यावेळी आपण गायत्री मंत्र म्हणतो. नंतर डाव्या नाकपुडीचं बोटं काढायची, असं दोन वेळा करायचं आहे. ओम प्रणव ओम भू ओम भुवा ओम सहा ओम महा ओम जना ओम तप ओम सत्यम ओम तत्सवितुर् भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. आता हातात पाणी घ्या थोडंसं.
ओम प्रणवस्य ब्रह्मऋषी परमात्मा देवता दैवी गायत्री छंदा प्राणायामे विनियोग. पाणी सोडून द्या. ओम भूर्भुवस्वं तत्सत्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. हात पुसून घ्या. आपला उजवा हात अगोदर उजव्या कानाला, नंतर डाव्या कानाला, शेवटी मुखाजवळ तोंडाजवळ लावायचा आहे. लावा, चालू करा. ओम अपो ज्योती रसमृतम ब्रह्म भूर्भुवः सर्वं. इष्ट देवताभ्यो नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री कुलदेवताभ्यो नमः, श्री ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः, मातृपितृभ्यो नमः, सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः, श्री तुलसी नमः. ओम प्रारब्ध कार्य निर्विघ्नमस्तु. सर्वाभीष्ट फलम आपनोति धर्मार्थ काम मोक्ष चतुर्विध पुरुषार्थ सिद्ध्यर्थम सकल दुरित क्षयद्वारा अभीष्ट फलप्राप्त्यर्थम देवता प्रीत्यर्थम यथा मिलितोपचार द्रव्य ध्यानम आवाहनादि Mahashivaratri निमित्त श्रीमन महागणपती देवता ध्यानसह श्री उमामहेश्वर देवता षोडोपचार तथा च रुद्राभिषेक अहम करिष्ये.
सर्वाभीष्ट फलम आपनोति धर्मार्थ काम मोक्ष चतुर्विध पुरुषार्थ सिद्ध्यर्थ सकल दुरित क्षयद्वारा अभीष्ट फलप्राप्त्यर्थ देवता प्रीत्यर्थ यथा द्रव्य ध्यानम आवाहनादि Mahashivaratri निमित्त श्रीमान महागणपती देवता ध्यानसह तथा च रुद्राभिषेक अहं करिष्ये.
एका शिकाय वसट. दोन्ही हात डोक्यापासून पायापर्यंत खाली आणायचे आहे. ओम भूर्भुवः कवचाय होम. तीन बोट मधली डोळ्या दोन्ही डोळ्याच्या मध्ये ठेवायचे आहे. ओम भूर्भुवः नेत्राय वषट. नंतर डोक्याच्या भोवती एक असा राऊंड हाताचा वाजवून टाळी वाजवायची आहे. ओम भूर्भुवः अक्षाय फट. आपण गणपती पूजन केलंय.
हम्म.
गणपती बाप्पाला फक्त खडी साखर तिथे दाखवा जरा विराज.
हम्म. होते ना? हम्म.
अक्षतां समर्पयामि. तरी तुम्ही टाकू शकता. गंध वगैरे असला तर टाका तुम्ही.
नाही गंध.
पळीमध्ये पाणी घ्यायचं, त्या पाण्यामध्ये थोडा गंध ठेवायचा टाकायचा आणि ते पाणी गंधयुक्त पाणी पिंडीवर व्हायचं. देवम जगत्कारणं तच्युतम आविर्भूतं तस्योच्चार्य प्रकृती पुरुषातरम एवं ध्यायते नित्यं स योगी नवरः. नमो वार्तते नमो गणपते नमो प्रमत्पते नमस्तेस्तु लंबोदराय एकदंताय विघ्ननाशिने शिवसुताय शिवरत्मते नमो नमः. ओम भद्रं कर्णे विष्णुयां देवः भद्रस्पर्धतः हिरण्यशृष्णुवास तेषां सहस्रयोजने अवधन्वानि तन्मसे नीलग्रीवाः शितिकण्ठाः सर्वा अधः क्षमाचराः। तेषां सहस्रयोजने अवधन्वानि तन्मसे नीलग्रीवाः शितिकण्ठाः दिव रुद्रा उपस्थिताः। तेषां सहस्रयोजने अवधन्वानि तन्मसे ये वृक्षेषु तस्मिन् नीलग्रीवा विलोहिताः। तेषां सहस्रयोजने अवधन्वानि तन्मसे ये भूतानाम् अधिपतयो विशिखासः कपर्दिनः। तेषां सहस्रयोजने धन्वानि तन्मसे ये अन्यत्र विजन्तु पात्रेषु पिबतो जनान्। तेषां सहस्रयोजने अवधन्वानि तन्मसे ये पतापति रक्षे ऐलदोष।
शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो। हे गिरिजापति भवानी शंकर शिव शंकर शंभो। शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो। हे गिरिजापति भवानी शंकर शिव शंकर शंभो।
शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो। हे गिरिजापति भवानी शंकर शिव शंकर शंभो। उमामहेश्वर देवता पादोदक तीर्थ जठरे धारयाम्यहं शिरसा धारयाम्यहं. घ्या जरा डोक्याला हात पुसावा.
हे तीनों एका ओम हर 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 महादेव. त्रिगुणातीती आरती जो कोई नर गावे, शिव जो कोई नर गावे, कहे शिवानंद स्वामी, कहे शिवानंद स्वामी, सुख संपत्ति पावे. ओम हर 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 महादेव.
हर हर महादेव. पार्वतीपती हर हर
महादेव.
जपन विशन्ति प्रदक्षिणे पदे पदे प्रदक्षिणे पदे पदे प्रदक्षिणे पदे पदे. उमामहेश्वराय नमः. नमस्कारं समर्पयामि.
आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची, हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा. रुद्राक्षांच्या माळा लाविले भस्म कपाळा, गळ्यामध्ये रुद्राक्षांच्या माळा लाविले भस्म कपाळा. आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची, हे शंकरा शंकरा ए भोळ्या शंकरा ए भोळ्या शंकरा. तुझ्या दारी आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची, हे भोळ्या शंकरा शंकरा.